नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन वादळाची तीव्रता वाढून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर, मेघगर्जना, विजांचा कडकडाट वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वादळाची तीव्रता वाढली असून हे वादळ पूर्व किनारपट्टीच्या आणि भारताच्या आसपासच्या भागामध्ये घोंगावत आहे. त्यामुळे साहजिकच आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे जोर बहुतांश ठिकाणी कमी राहील, जसे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. कर्नाटक, गोवा राज्यातही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये नंदलाल, विजयवाडा, हैदराबाद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रामगुंडम, जगदलपूर इकडे बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, कोरबा ते हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही पावसाचा जोर अचानक जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तिडा, सांगसरी, गोंदिया, लांजी, बारासिवनी इकडे मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज लखनी, साकोली, संग्राणी, अडैल, गोतंगाव, खैरगाव, उमरेड या भागात बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातही अतिवृष्टीसारखा पाऊस दिगोरी, केमटे, मेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी या भागात राहील. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मोलसावलीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, घोटलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरगडलाई तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच धनोरा, मुरमगाव, नाटीचौक, मालवेरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुरखेडा, बलिटोला ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बोनगावलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
आणि तसे वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम हलका राहील. वर्धा, तुळजापूर, बारबडीला मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कळमेश्वर, कोडाली, काटोल, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, बनेरा, गोटीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्यात वर्धी, धर्मपुरी, मौदा, बार्शी, असोली, कंधारी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टीलाई मध्यम स्वरूपात राहील. दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मण थडी आणि अकोट, हिरवाखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्यामध्ये अकोला, बोरगाव, मंजू, खामगाव, शेवगावला हलका पाऊस राहील. अकोट, हिरवाखेड, अलेवाडीलाही मध्यम स्वरूपात राहील. बुलढाणा जिल्ह्याकडे जळगाव, जामोद, पलसी, मासराखेड, अंदुर्णा, पातुर्णा, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दासराखेड, मलकापूर, पिंपरी गवली, मोटाला मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. गिल्डा, बुलढाणा, चिखली, अहमदपूर, खुदनापूर, मेहकर, डोंगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीबी, लोणार, लोणी, रिसोडलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे मुखेड, भोकर, तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे नांदेड वाघाला या जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलका मध्यम राहील. परभणी जिल्ह्याकडे लोहा, कंधार, गंगाखेड, पालमला हलका मध्यम राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे लातूर, श्रीरामपाल, उदगीर, औसा, निलंगणा, भालकी, औरंदा हलक्या पावसाचा अंदाज राहील. उमरगा, घोटाला, बिदरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिवला मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारखेड, भूम इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बीड, गेवराई आणि माजलगावलाही मध्यम स्वरूपात असून वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही बऱ्याच ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे जालना, बदनापूर तसेच देऊळगाव राजा, दाभोली, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, अंसापूर, धाकीपाल, पैठण, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, एलगुपा, कन्नड, हतनूरला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पचरा, जामनेर, मलकापूर या भागात मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, आव्हाड, धरणगाव, एरंडोल, भुसावळ निव आणि निवाल, रावेरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे, कापडणे, आर्वी, बोकरोड, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सटाणा, मालेगाव आणि तसेच साक्री, बॅट, चिंचखेड, नवापूर, अंमली, कोकसाने हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिकमध्ये पावसाचा अंदाज बघितला असता, लगतचा परिसर बघितला असता नाशिकमध्ये येवला, कुसुमाडी, ममदापूर, निफाड, लासलगाव, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी मध्यम स्वरूपात राहील. आणि ठाणे, कल्याण, पालघर जिल्ह्याचा परिसर इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे अलिबागला ढगाळ स्थिती राहील.
पेण, खोपोली, कसमातलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये श्रीरामपूर, तालुकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, राळेगाव, जामखेड, काडा, आष्टी, आले आणि अळकुटी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुलधर, करमाळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पंढरपूर, मोल, अंगार, कुरवाडी, बारामती, लुसुंबे आणि अक्कलकोट, वलसंग इकडे मध्यम स्वरूपात राहील. आळंदा, होंडाला, कलबुर्गी इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. सांगली, कोल्हापूर, सातारा इकडे ढगाळ वातावरण राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि रायगडच्या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, पारसेम, साखळी, तिकसा, अलगोटे मध्यम स्वरूपात राहील. बेळगाव, बाचले हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त राहील? तर जबरदस्त पावसाचा अंदाज हा विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. तुमसर, तिवडा, चांगझरी, गोंदियाच्या दक्षिण भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोलीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अडेल, गोतंगाव, भिवापूर, पावनी, उमरेडलाही रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात हलका पाऊस राहील. नागपूर जिल्ह्यातही पावसाचा अंदाज बुटीबोरी, नागपूर, कामठी, वाघोली हलक्या सरींचा अंदाज राहील. इतर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा, देवरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. मार्कासा, आमगर चौकीलाही जोरदार स्वरूपात राहील. कुरखेडा, बलिटोला मध्यम स्वरूपात राहील. दिगोरी, देसिंग, किमटी मैदान, तुलमाल, अरमोरी, चिरमुरा, नाटीचक मुसळधार स्वरूपात राहील. धनोरा, मुरमगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मूल, सावली, गडचिरोली, वलनी, सिंदवाई, राजुरीलाही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चामोर्शी, घोट, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा, पाराकोटलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्यात चंद्रपूर, बदलापूर, गजवाले इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्याचा परिसर पांढरकवडा, घाटंजी, करंजी मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान राहील. मराठवाडा, विदर्भ इकडे बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक इकडे रात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील. कोकण विभागातील पालघर, मुंबई, ठाणे आणि पुणे, अहिल्यानगर इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. सोलापूर आणि सातारा जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी इकडे रात्रीच्या दरम्यान हलक्या मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर हा जबरदस्त. उत्तर महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. कोकण विभागातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा इकडे ढगाळ वातावरण मध्यरात्रीच्या दरम्यान राहील आणि उत्तर महाराष्ट्रात तसेच पुणे, अहिल्यानगरच्या भागातही ढगाळ वातावरण राहील. सोलापूरला उत्तर पूर्व भागात हलका मध्यम पाऊस राहील. बीड, लातूर, धाराशिव आणि नांदेड भागाला हिंगोली इकडे मध्यम हलका राहील. तसेच चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा, गोंदिया इकडे मुसळधार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज जबरदस्त लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गडचिरोली इकडे तुफान पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे हलका मध्यम पाऊस राहील. सांगली, सोलापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर ढगाळ स्थिती राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ वातावरण राहील. पालघर जिल्ह्यातही ढगाळ स्थिती राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर आणि सोलापूरला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.